शुभ सकाळ सगळ्यांना. आज मी केळीच्या बागेपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आणि केळीच्या बागेकडे बघितलं की मन खूप प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं. आणि इथं मी म्हशीला चारा टाकून घेतलेला आहे आणि पाणी पाजलेलं आहे सकाळचं. आत्ता सकाळच्या साडेनऊ वाजलेत आणि हिला इथं बांधून घेतलेलं आहे.
मी इकडची सगळी क्लिनिंग करून घेतलेली आहे आणि इथल्या कुंड्या पण स्वच्छ करून घेतल्या त्या. आज लय खराब झाल्या, त्यातले काढलं नव्हतं जास्त दिवस कुट्टी त्याच्यामुळं. आणि इथं गाईला पण बांधून घेतलेलं आहे सावलीला. ऊन जास्त पडलेलं आहे आणि तिला पण चारा टाकून घेतलेला आहे. आणि आता माझं सगळं जा गाईचं आणि म्हशीचं काम झालेलं आहे पूर्ण. सगळी स्वच्छताही करून झालेली, त्यांना चारा पाणी दाखवून पण झालेले आणि ऊन पण आज भरपूर पडलेले. म्हशीला ऊनच येतं आहे तिथं, पण जरा वेळाने सावली येईल आता. आणि अजून मला चहा प्यायचा आहे. अजून इथं माझी भांडी घासायची राहिलीत. मी आता भांडी घासून आणणार आहे आणि मला चहा पण बनवायचा आहे. अजून चहा पिलेली नाही मी.
चहा करायच्या अगोदर अण्णांना एकादशी आहे त्याच्यामुळं मग शेंगदाणे भाजून ठेवते आणि शेंगदाणे छान भाजले ना मग थंड झाल्यावर त्याचं चांगलं कूट पण होतं म्हणून. आणि इथं माझ्यासाठी आणि अण्णांसाठी चहा ठेवून घेणार आहे मी. मी इथं चहा बनवून घेतलेला आहे आणि आता चहा मी अण्णांना पण देणार आहे आणि माझ्यासाठी पण घेणार आहे. सकाळचा चहा प्यायला आज मला खूप उशीर झालेला आहे, जवळजवळ साडेनऊ वाजून गेलेले आहे त्या.
आज अण्णांना आमच्या एकादशी आहे त्याच्यामुळं मग मी इथं भगरीच्या भातवड्या घेतलेत आणि भगरीच्या भातवड्या ज्या आहेत ना मी ती तळणार नाही तर भाजून घेणार आहे त्यांना. भाजल्यावर छान चव लागती आणि त्याच्यासोबत शेंगदाणे असल्यावर तर खायला खूप छान लागतेत. खिचडी बनवण्यासाठी मी इथं कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आणि कढईमध्ये ग गावरान तूप पण टाकून घेतलेले आणि इकडं एका साईडला की नाही गॅसवरती दूध तापायला ठेवलेले. आणि आता दूध असतं ना ते आम्हाला विकतचं या, घरचं दूधच नाही, त्याच्यामुळं मग थोडंच दूध आहे. आणि इथं मी आता कढई तापण्यासाठी गॅस चालू केलेला आहे आणि इथं छान असं तूप पण वितळलेलं आहे. तूप छान ग गरम झालं ना मग लगेच मी त्याच्यामध्ये खिसून बटाटं घेतलेले ना स्वच्छ धुवून पाण्याने घेतलेले आणि ते कढईत तुपामध्ये टाकलेले. छान असं मी हे बटाटं तळून घेणार आहे. तुपात तळलं ना मग खिचडीला चव पण छान लागते. आणि कोणी कोणी नाही बटाट्याच्या फोडी पण करून टाकतं, पण मी नाही टाकत, कारण तुपात तळलेलं बटाटं खिसलेलं असलं ना मग छान लागते खिचडी. त्याच्यामुळं मग
त्याच्यामुळं मग मी खिचडीला चिरलेलं बटाटं नाही टाकत. कधी पण झालं तरी मी खिसूनच खिचडीला बटाटं टाकत असते. खिसलेल्या बटाट्याने आपल्या खिचडीला चव पण छान लागते त्याच्यामुळं मग. आणि इथं मी छान असं लाल होईपर्यंत बटाटा तळून घेणार आहे मस्त. आणि बटाटे चांगलं तळलं ना खिचडीत खूप छान लागतं. आणि इथं बटाटा मी तळून घेतलेले आणि एक चमचा हिरवी मिरची टाकून घेणार आहे. मिरची पण छान तळून घेणार आहे. मिरची छान तळली ना मगच खिचडीला चांगली चव लागते. मिरची जर नाही ना तळली चांगली खिच तळली तर मग बा खिचडीला चव नाही चांगली लागत, कच्ची लागती मिरची खाताने. मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. मीठ टाकल्याच्या नंतर मग साबुदाणा टाकून घ्यायचा आणि साबुदाणा टाकल्याच्या नंतर लगेच शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. आणि आता मी छान खिचडी परतून घेणार आहे. खिचडी छान परतली ना मग चवीला पण छान लागते, मग म्हणून चांगली भाजून घ्यायची. इथं इथं थोडा वेळ झाकून ठेवायची आणि चांगली वाफवून घ्यायची. चांगली वाफवली ना कमी गॅसवरती मग खिचडी मऊ पण होती आणि चवीला पण चांगली लागती. तर मी इथं अण्णांसाठी डब्बा भरणार आहे. अण्णांना आमच्या गोचिड ताप झाला आहे आणि त्याच्यामुळं मग पेशी पण कमी झाले, त्याच्यामुळं ॲडमिट केलेले. आणि आज त्याच्यामध्ये एकादशी पण आलेली आहे. आम्ही सगळे म्हणलो होतो आजच्या दिवस एकादशी राहू द्या, पण नाही ऐकलं. आणि मग इथं मी डब्बा भरून घेते. भगरीच्या भातवड्या पण छान भाजून घेतले ते. आणि शेंगदाणे आणि भगरीच्या भातवड्या खायला छान लागतात, म्हणून एका डब्यात शेंगदाणे आणि एका डब्यात भगरीच्या भातवड्या भरणारे. आणि शेंगदाणे जास्त चावत नाहीत, त्याच्यामुळं मग मी थोडंसं काढून पण घेतले आणि अजून थोडे भगरीच्या भातवड्या त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि एका डब्यामध्ये खिचडी देणार आहे. खिचडी आमच्या अण्णांना खूप आवडते आणि खिचडी एकदम बटाट्याचा खीस ही घातलेलीच आवडती, फोडी घातलेली अजिबात आवडत नाही. आणि मी इथं डब्बा आता भरून घेतलेला आहे. तर आज डब्बा द्यायला आमचे इथले अंतुमामा आणि दिदी जाणार आहे.
तर इथं माझा डब्बा तयार झालेला आहे भरून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.